श्री स्वामी समर्थ भक्तांनो, स्वामींची नित्यपूजा, नित्यसेवा कशी करावी हे आपण पाहिले. आता आज आपण स्वामी समर्थांचे दैनंदिन नामस्मरण, ध्यान आणि जप कसा करावा याबद्दल जाणून घेऊयात. स्वामींचे ध्यान. स्वामींच्या भक्तांनी रोज सकाळ, संध्याकाळ व रात्री पाच मिनिटे डोळे मिटून स्वामींचा चेहरा आपल्या डोळ्यासमोर आणून शांत बसावे आणि स्वामींचे ध्यान करावे. बघा, तुमचे मन किती शांत होईल ते. नामस्मरण. स्वामींचे सतत नामस्मरण जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मनातल्या मनातच करत राहावे. तुम्ही जेवढे ना स्वामींचे नामस्मरण कराल तेवढे शुद्ध व्हाल. नामस्मरण हे मोठ्या आवाजात करावे हा नियम नाही, तर मनातूनही केले तरी चालू शकते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. वरील स्वामींचा नामजप सतत नामस्मरणात मनातल्या मनात करत जा, तुम्हाला आनंद नक्की प्राप्त होईल. जप. स्वामींचा दैनंदिन जप पुढीलप्रमाणे करायचा. डोळे मिटून पद्मासनात बसा. पद्मासनात जमत नसेल तर साधी मांडी घालून बसा. खाली आसन, चटई, चादर हवी. वृद्ध आजारी व्यक्तींनी खुर्चीत बसले तरी चालेल. स्वामींच्या तसबिरीसमोर बसा किंवा स्वामींचा चेहरा समोर ठेवा आणि स्वामींशी एकरूप व्हा. स्वामीमय पूर्ण व्हा. स्वामींचा चेहरा डोळ्यात साठवा. स्वामींचे रूप डोळ्यासमोरून ढळू देऊ नका. इतके स्वामींशी एकरूप व्हा. जप करण्यास सुरुवात करा. स्वामींचा षडाक्षरी मंत्र श्री स्वामी समर्थ हा मंत्र अकरा, एकवीस, एकशे आठ वेळा जपत रहा. स्वामींच्या नामजपाचा सकारात्मक परिणाम पुढीलप्रमाणे दिसून येईल. तो असा की स्वामी भक्तांना, स्वामी उपासकांना भरपूर मनशांती लाभेल, आत्मविश्वास वाढेल, चित्त शांत होईल, स्वामी भक्तांचे मन खंबीर बनेल, दुःख विसरायला होईल, आत्मिक आनंद प्राप्त होईल. स्वामी भक्त हा निर्भय होईल, त्याच्या मनातली भीती नाहीशी होईल. स्वामींच्या नित्य जपाची फलश्रुती म्हणजे स्वामी भक्तांना चांगले आयुष्य आणि आरोग्य प्राप्त होऊन संकटाला सामोरे जाण्याची शक्ती येऊन त्यांना सर्वांगीण प्रगती साधता येईल. स्वामींचे एक बोलवाक्यच आहेत, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणून भक्तांनो, नित्य स्वामींचे नामस्मरण करा आणि स्वामी आपल्या बरोबरच आहेत याचा अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ.